माझा रोल या मुलीचा आईचा आहे.
नमस्कार, माझे नाव अनुष्का. मी नवरदेवाचा रोल करत आहे.
नमस्कार, माझे नाव श्रुती. मी या रोलमध्ये नवऱ्याच्या आईचा रोल करत आहे.
माझे नाव श्रावणी. मी मुलाच्या वडिलांचा रोल करत आहे.
माझे नाव प्रणाली. मी मुलाच्या माझे नाव प्रणाली. मी मुलाच्या बहिणीचा रोल करत आहे.
हॅलो आई, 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 माझ्या वर्गात पहिला नंबर आलाय.
तू माझी मुलगी आहेस याचा मला अभिमान वाटतो.
काय झालं आई?
आज तुझे बाबा असते ते किती खुश झाले असते. असो, आता मला तुझी पुढची तयारी करायला हवी.
काय ग, कसली तयारी?
तुझं लग्न.
आई, मला लग्न नाही करायचं, मला पुढे शिकायचं आहे.
बाळा, मुलगा चांगला आहे, इंजिनियर आहे. मुलाचे वडील चांगल्या कॉलेजमध्ये प्राध्यापक आहे. घरची परिस्थिती उत्तम आहे. दुसरा दिवस. या या मंडळी, बसा. जानकी, पाणी आण ग.
शी, किती घाण वास येतोय या घरात शेणाचा.
आणि पाणी पण किती आणि पाणी पण किती गढूळ आहे.
मंडळी, चहा दूध का?
नको, पाणी एवढं गढूळ आहे, चहा कसा असेल? राहू दे. असो, आमच्या काही अटी आहेत. तुम्ही मुलाचा सगळा पोशाख बघायचा. मुलाला एक तोळ्याची अंगठी, 2 तोळ्याची चेन. मुलगा लग्नात एकदम सोन्याने सजला पाहिजे. आणि मुलाच्या काही इच्छा असतील ते पण ऐकून घ्या.
लग्नाचा सगळा खर्च, लग्नातलं जेवण, लग्नाचा हॉल ह्याचा सर्व खर्च तुम्ही बघायचा. वरून आम्हाला 10 लाख रुपये हवे.
आणि त्याचबरोबर बंगला आणि 3 लाखाची गाडी मुलाला हवी.
अहो, मी तुमच्या पाया पडते, पैसे देऊ शकत नाही. अहो, माझ्या जन्मात एवढे पैसे पाहिले नाहीयेत. मी अहो, एवढे पैसे देऊ शकत नाही.
आई उठ, मला नाही करायचं अशा मुलाशी लग्न.
अगं आई, दादाची काही इच्छा आहे का विचार.
त्यांना जर सगळ्या अटी मान्य असतील तर मी लग्नाला तयार आहे.
आई, त्या एवढ्या गरीब आहेत, त्या एवढ्या पैसे कुठून आणणार? तू गप्प बस. ए उठ जितेंद्र, तुला अशा मुलीशी लग्न करायचंय?
नाही नाही, ही मुलगी लग्नाच्या आधीच एवढं बोलते, लग्नानंतर किती बोलेल.
आम्हाला नाही लग्न करायचं.
5 वर्षानंतर.
आई मला मिळाली.
खूप छान बाळा.
आणि उद्या त्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे.
मग चल आपण तयारीला लागू. चल.
आज तुमच्या गावातील एका एका मुलीचा जानकी जानकी पवार हिचा सत्कार आहे. तर ती माझ्या कॉलेजमधून शिक्षण घेतलं आणि डॉक्टर झाली, तरी मी पत्नीला सांगतो की तिचा सत्कार करावा.
बाबा, मला काहीतरी बोलायचंय.
बोल.
5 वर्षापूर्वी जर ही मुलगी माझ्या भावाची पत्नी असते, पण माझ्या आईने तिला हुंडा देत नाही म्हणून नकार दिला. ए तू गप्पा बस. थांब आई, आज मला बोलायचंच आहे. जर ही मुलगी माझ्या भावाची पत्नी आणि माझ्या आई वडिलांची सून असती तर आज माझ्या भावाचा आणि आई वडिलांचा तिघांचाही गौरव झाला असता. मी सगळ्यांना सांगू इच्छिते की हुंड्यासाठी लग्न करू नका किंवा पैसे हुंडा ह्याच्यावर बंदी आहे, हे मागू नका.